अजनसिंगी येथील बसस्थानकावर दोन गटांमध्ये झालेल्या मारहाण प्रकरणात पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. यातील एक आरोपी यश अनिल वाळके, वय वर्ष अठरा, राहणार अजनसिंगी, याला मारहाणीत डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी अजनसिंगी बसस्थानकावर दोन गटामध्ये वादावादी होऊन मारहाण झाली. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत पाच आरोपींना अटक केली. मारहाणीत यश अनिल वाळके याला डोक्याला गंभीर जखम झाली. त्याला प्राथमिक उपचारासाठी कुऱ्हा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचारानंतर यश वाळके याला पुढील कारवाईसाठी अमरावती येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. मात्र न्यायालयात जज समोर हजर केले असता तो चक्कर येऊन खाली पडला. त्यानंतर त्याला तात्काळ अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. या मारहाण प्रकरणामुळे अजनसिंगी गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत असून मारहाणीमागील कारणांचा शोध घेत आहे.